इराणवरील america च्या हल्ल्याचे भारतीय शेअर बाजारावर परिणाम होत आहेत. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी भारतीय शेअर बाजारात पडझड पाहायला मिळाली आहे. शेअर बाजारात सेन्सेक्समध्ये 750 अंकांची घसरण झालेली आहे. निफ्टी सुद्धा 227 अंकांनी घसरलाय. Share market expert Ashutosh Wakhare sir सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. वाखरे सर, आत्ता अगदी आठवड्याच्या पहिल्याच दिवशी ही जी पडझड पाहायला मिळालेली आहे, जो हल्ला झालेला आहे इराणवर america कडून, त्यामुळे हा सगळा परिणाम झाला असं म्हटलं गेलेलं आहे. आणखी पुढे काय बदल यामध्ये होऊ शकतात?
नमस्कार. अगदी बरोबर आहे. ते जे america ने जे हल्ले केले त्याच्यामुळे कच्च्या तेलाचे भाव वर गेले 1.75% जवळपास वगैरे, आणि भारताचा शेअर बाजारही आत्ता जे सकाळी पडलं त्याचं ते एकच कारण आहे. पण इतकं जरी असलं तरी आपल्याला हे बघायला पाहिजे की असं काही अगदी खूप आभाळ कोसळलं अशासारखं आपल्या शेअर बाजाराने रिॲक्ट नाही केलं, म्हणजे 1% पण नाही पडलं आपलं शेअर बाजार. आणि जर का तुम्ही शुक्रवारचं बघितलं तर शुक्रवारी म्हणजे निफ्टी 300 325 पॉईंट वर गेला होता. आता 300 325 पॉईंट वर गेल्यानंतर आज समजा तो 200 पॉईंट खाली येतोय आपला निर्देशांक, आणि ते पण एवढं मोठं कारण असल्यावर सुद्धा 200 पॉईंटनी खाली पडतोय, तर असं म्हणता येईल की ही खूप बॅलन्स आणि मॅच्युअर रिॲक्शन आहे आपल्या शेअर बाजाराकडून. सध्या तरी असं खूप काही पडला नाहीये. ते जे एक म्हणजे दोन मोठे कारण झाल्यावर एक एवढी मोठी रॅली नंतर थोडंसं पडणं स्वाभाविक आहे, आणि इतका मोठा जागतिक हल्ला झाल्यावर इतकंच पडतंय, तर भारतीय शेअर बाजाराने खूप बॅलन्स प्रकारे घेतलं असं म्हणता येईल.
सर, आगामी काळासाठीचा काय नेमका अंदाज बांधता येऊ शकतो? ही पडझड कायम राहील की मग अंक वधारलेले पाहायला मिळू शकतात?
जर का कच्चं तेल वर जात राहिलं तर ते आपल्याला एक काळजीचं कारण राहील, म्हणून सगळे सगळे लोक कच्च्या तेलाचा भाव काय राहील ते बघत राहतील. स्ट्रेट ऑफ होर्मुझवर इराण काय करतं, त्यांनी म्हटलंय की आम्ही बंद केलं, पण कदाचित ते बंद नाही करू शकणार. तर ते म्हणजे एक कच्च्या तेल एक महत्वाचं राहील. आणि रुपया आणि डॉलर, आता सध्या रुपया हा 87च्या जवळ, 87च्या जवळ चालला, आज पुन्हा थोडाफार घसरणार होताच म्हणजे या सगळ्या गोष्टींमुळे. तर या 2-3 कडे खूप लक्ष, म्हणजे कच्चं तेलही फक्त 1.5% किंवा 2%च वर गेलं असं नाही की अगदी 80, 85, 90 कडे धाव घेतली, तर कुठेच खूप मोठी रिॲक्शन नाहीये. तर म्हणून सगळे पुढे काय होईल हे बघायचं असेल तर या 2-3 पॉइंट्स कडे लक्ष द्यावं लागेल.
जी, धन्यवाद सर, हे सगळं सविस्तर विश्लेषण आपण Pudhari Newsशी संवाद साधताना केलं यासाठी.